शुभ दिवस. 3-3 4-4 दिवस पोट साफ न होणे, शौचास कडक आणि कोरडे होणे, पोट सहजासहजी साफ न होणे, पोट फुगणे, पोटात गॅस होणे, अस्वस्थ वाटणे. काय काय व्यक्तींची 3-3 4-4 दिवस पोट साफ होत नाही बघा. शौचास कसे होते? कडक आणि कोरडी होते. सहजासहजी पोट साफ होत नाही. कधी पोट फुगतं तर पोटामध्ये गॅस होतो, कधी अस्वस्थ वाटतं, बेचैन होतं. जर समजा अशी लक्षणे दिसली तर आपण काय करायला पाहिजे? तर कोमट पाणी भरपूर प्यायचे. रात्रीच्याला झोपताना कोमट पाणी भरपूर प्यायचं. यांना काय होत आहे बघा, आतड्याची हालचाल होते, पोटातील आतड्याची हालचाल होते आणि पोट साफ होण्याला मदत होते. तुम्ही दही, ताक यांचं भरपूर प्रमाणात सेवन करा, यांचं भरपूर प्रमाणात सेवन करा. तसेच फायबरयुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण हे फायबरयुक्त पदार्थ पोट साफ होण्यासाठी अत्यंत मोलाचे असतात. तेव्हा नियमितपणे फायबरयुक्त पदार्थ घ्या. हिरव्या भाज्या, फळभाज्या, ताजी फळं, मोड आलेले कडधान्ये आहारामध्ये सेवन करायचे, आहारामध्ये सेवन करायचे. बघा तुमचं पोट व्यवस्थित साफ होते. पण 3-3 4-4 दिवस पोट साफ होत नाही, हे कशामुळे होतं, ह्याचं कारण काय, ह्याचा मूळ शोधलं पाहिजे आपण, तरच उपचार आपल्याला योग्य पद्धतीने करता येतो. तेव्हा पोट 4-4 दिवस साफ न होण्याचे कारणे बघितली तर आहारामध्ये फायबरची कमतरता असते, पुरेशा प्रमाणात पाणी न पिणे, त्यामुळे भरपूर पाणी प्या. व्यायामाचा अभाव, व्यायाम करा रोज नियमितपणे कमीत कमी 30 मिनिटे चाला. मानसिक तणाव पासून दूर राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, मानसिक ताणतणावापासून दूर राहायचं. यासाठी एखादा छंद जोपासा, काय हरकत नाही. एकासाठी मानसिक ताणतणाव नाहीसा करण्यासाठी एखादा छंद जोपासा.
आणि ज्या अर्थी तुमचं 4-4 दिवस पोट साफ होत नाही त्या अर्थी तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करायचा. पोट साफ न होण्याला काही औषधाचे दुष्परिणाम देखील असतात बरं का, लक्षात ठेवा. आणि काही आजार देखील असतात. उदाहरण द्यायचं झालं तर मधुमेह असेल, थायरॉइड असेल, आतड्यासंबंधीचे आजार असतील आणि आतड्यामध्ये येणारा अडथळा असेल. असे कितीतरी उदाहरण देता येतील की आपले 4-4 दिवस पोट साफ होत नाही. मग कारण काही असू द्या, कारण काही असू द्या, उपाय मात्र एकच, उपाय मात्र एकच करायचा. तो म्हणजे कोणता हे मी शेवटी सांगणारच आहे. पण हा उपाय करत असताना किंवा करण्यापूर्वी किंवा केल्यानंतर लक्षात ठेवा, पथ्य पाळणे अत्यंत गरजेचं आहे. तर हा उपाय केल्याचा फायदा मिळतो. मग आता तुम्ही म्हणताल की पथ्य कोणती? मित्रांनो, तेलकट पदार्थ, तेलकट आहार तुमच्या सेवनामधून घेऊ नका. तेलकट पदार्थाचे सेवन अजिबात घेऊ नका, बंद करा. जोपर्यंत तुमचे पोटाचा त्रास आहे, पोट साफ होत नाही, तोपर्यंत तुम्ही तेलकट पदार्थ बंद करा. तसेच फॅटयुक्त पदार्थ हे देखील तुम्ही टाळले पाहिजे, बंद केले पाहिजे. आणि जास्त कार्बोनेटेड पदार्थ पेय तर पूर्णच बंद करा. आहारातून सेवन अजिबात करायचं नाही. तेलकट पदार्थ, फॅटयुक्त पदार्थ आणि कार्बोनेटेड पेय हे अजिबात सेवन करायचे नाही. हे पथ्य पाळणे गरजेचं आहे. तेव्हा रोज रात्री झोपण्यापूर्वी काय करायचं? एक ग्लास कोमट पाण्यामध्ये, एक ग्लास कोमट पाण्यामध्ये 2 चमचे तूप मिसळायचं आणि रात्री झोपताना ती प्यायचं. सकाळी तुमचं पोट व्यवस्थित साफ होईल. नसेल हे शक्य तर दुसरा पर्याय करायचा. तो उपाय म्हणजे हा कोणता? तर कोमट पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण थोडे टाकायचे आणि ते पाणी रात्री झोपताना प्यायचे. कोणताही उपाय करा, तुमच्या दुसऱ्या दिवशी पोट बरोबर साफ होते, पूर्ण साफ होते, आतड्याची स्वच्छता होते.
त्यामुळे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी पित राहा. हे तुमच्या पोटासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हे कोमट पाणी कधी प्यायचं? रात्री झोपताना. तेव्हा रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात अद्रकचा तुकडा किसून टाकला आणि ते पाणी पेले तरी देखील तुमचं पोट साफ होतं. अद्रकचा किस करायचा आणि एक ग्लास कोमट पाण्यात टाकायचा आणि ते पाणी रात्री झोपताना प्यायचं. हा जर उपाय केला तर तुमचं सकाळी पोट एकदम स्वच्छ साफ होते. आता मी तुम्हाला उपाय कुठले सांगितले? एक अद्रकचा रस किंवा अद्रकचा तुकडा बारीक किस करून एक ग्लास कोमट पाण्यामध्ये रात्री झोपताना किंवा झोपण्यापूर्वी ते प्यायचं. हा पहिला उपाय, अत्यंत चांगला उपाय आहे. किंवा कोमट पाण्यामध्ये थोडे त्रिफळा चूर्ण टाकून ते रात्री प्यायचं, हा दुसरा उपाय. किंवा कोमट पाण्यातून तुम्ही रात्रीच्याला 2 चमचे तूप जरी प्याला तरी तुमचं पोट साफ होण्याला मदत होते. मित्रांनो, हा उपाय तुम्ही तिन्हीपैकी कोणताही एक करा. तिन्ही उपाय करण्याची आवश्यकता नाही. तिन्ही उपाय करण्याची आवश्यकता नाही. नियमितपणे पोट साफ होणे अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचे व्यवस्थित पोट साफ झाले नाही तर काय होतं बघा, तुमच्या शरीरातील वात वाढतो, उष्णता वाढते. पहिल्यांदा उष्णता वाढते आणि उष्णतेचे रूपांतर वातामध्ये होते. प्रचंड प्रमाणात उष्णता वाढली की त्याचे वातात रूपांतर होते. मग छातीत धडधड लागते, हातापायाला मुंग्या येतात, बधिरपणा जाणवतो, सुन्नपणा जाणवतो, बेचैन होत. त्यामुळं 4-4 दिवस पोट साफ होत नसेल तर कृपया गप्प बसू नका, लगेच हा उपाय करा. तिन्हीपैकी कोणताही उपाय करा. एक ग्लास कोमट पाण्यात 3 चमचे तूप टाकायचं आणि रात्री झोपताना प्यायचं. दुसरा उपाय, कोमट पाण्यातून अद्रकचे किस टाकून किंवा अद्रकचा रस टाकून ते कोमट पाणी एक ग्लास प्यायचं झोपताना. आणि तिसरा उपाय, कोमट पाण्यातूनच थोडे त्रिफळा चूर्ण टाकायचं आणि रात्री झोपताना प्यायचं. यापैकी या तिन्हीपैकी कोणताही उपाय करा, तुमचे सकाळी पोट साफ होणार याची मी हमी देतो.
याच्याबरोबर तुम्ही पथ्य पाळणे पण आवश्यक आहे आणि ती पथ्य कोणती आहेत ते तुम्हाला सांगितले. मित्रांनो, हा उपाय करत असताना ती पथ्य कोणती असतील तर तेलकट पदार्थ पूर्णपणे बंद करायचे, फॅटयुक्त पदार्थ टाळायचे, आहारात सेवन करायचे नाहीत आणि जास्त कार्बोनेट पेय अजिबात सेवन करायचे नाहीत. हे पथ्य पाळणे गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही हा उपाय करचाल आणि पथ्य नाही पाळली तर मग हा उपाय तरी करून काय फायदा? मला एकच सांगायचंय, औषधं घेण्यापेक्षा पथ्य पाळा आणि पथ्य पाळत असताना हा उपाय करा. पथ्य पाळा आणि आजार टाळा. लक्षात येत ना मित्रांनो? हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे 4-4 दिवस पोट साफ होत नसेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा किंवा माहिती सांगा. हा घरगुती उपाय आहे, खर्चिक नाही. कमेंट बॉक्स मध्ये कमेंट्स करा आणि हा उपाय तुम्ही जरूर करा. तेव्हा पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.